नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव परमेश्वर दत्तात्रय राऊत, मुक्काम पोस्ट सौंदणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती तुमचे जनावरांचा गोठा आहे?
माझा 8 गायींचा गोठा आहे.
8 गाई आहे, बरोबर.
टोटल 11 आहे सोड.
टोटल 11 जनावर आहेत.
हां, 11 जण.
11. तर मला सांगा तुम्ही दूध व्यवसाय किती वर्षापासून करताय?
मी बऱ्याच दिवसात चांगला 20-25 वर्ष झाले दूध व्यवसाय करतोय.
25 वर्ष दूध व्यवसाय करताय.
हां.
ओके. तुम्हाला दूध व्यवसायात काय समस्या यायच्या किंवा तुम्ही आतापर्यंत दूध व्यवसाय करत असताना तुम्हाला काय ह्यावेळेस मिल्क चार्जर चारल्यानंतर काय बदल जाणवला?
टोटल म्हणजे मागल्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी मिल्क चार्जर वापरत नव्हतो त्यावेळेस मला महिन्याला 10,000 रुपये खर्च व्हायचा.
बर. काय बोलताय?
हां.
कशाला?
मस्टडीज, कुणाला ताप यायचा, कोण शेण पातळ टाकायचं, अशा समस्या होत्या.
हा. बर.
मी ज्यावेळेस टिकटॉकवर रील बघत असताना सॉईल चार्जर राम सरांच्या ती मिल्क चार्जरच्या ही बघितल्या,
राम सरांची
रील्स.
रील्स बघितल्या,
रील्स बघितले.
हा.
त्यावेळेस आयला म्हणलं ही कुठं भेटतंय. मग मी माझा एक चुलत भाऊ आहे, मी त्याला म्हणलं ही बकेट कुठं मिळेल.
हम्म. बर.
ते म्हणलं आपल्याच गावात दुकान आहे म्हणला.
हा. बर.
मग मी म्हणलं मला ते आणायचं आहे म्हणलं. ते म्हणलं चल तुला तिथं घेऊन देतो.
हा.
त्यावेळेस ह्या गाईला पहिल्या त्याला किटोशी आजार झाला होता.
बर.
तिने एक टायमाला 11 लिटर दूध दिलं होतं.
बर. एका टायमाला 11.
येल्यावर पहिल्या दिवशी तिसऱ्या दिवशी येल्यावर तिसऱ्या दिवशी 11 लिटर दूध दिलं.
बर.
त्याच्यानंतर जी आजारी पडली होती ही गाय कंप्लीट एक महिना मला हिचा आजार काय कळला नव्हता.
हा. बर.
पण त्या किटोशी आजारातनं मी हिला हे केलं, ती 6-7 लिटरच्या वर पुन्हा गेली नाही.
हम्म.
टोटल 1.75 महिन्यानं पुन्हा ती 12 लिटर. ज्यावेळेस मी मिल्क चार्जर वापरले, 1 किलो पुडा आणला पहिल्या स्टार्टला.
बर.
ज्यावेळेस 1 किलो पुडा जवळजवळ हिचा रिझल्ट आला मला 10वा दिवस आला.
बर. 10 दिवसांनी रिझल्ट आला.
10 दिवसांनी मला रिझल्ट आला त्याला.
तुम्हाला वाटलं नाही एक दिवस झाला चारलोय काय?
आयला म्हणलं मी ज्यावेळेस रील बघितलं काय काय अनुभव सांगत होते अशी की कोण 12 दिवस, कोण 13 दिवस, कोणाला 15 दिवस.
हा. कोणाला महिना.
हां.
हम्म.
मग ज्यावेळेस मी 11व्या दिवशी हिचं 11 लिटर दूध आलं आणि 13व्या दिवशी जवळजवळ 12-13 लिटर दूध काढलं मी.
बर.
दुसरा मिल्क चार्जर पुढं आणला मी.
म्हणजे किती लिटरवर किती लिटरवर गाय गेली?
6-7 लिटरची गाय पुन्हा 23-24 लिटरवर गेली 2 महिन्यानं.
हम्म. बर. तर ही जे सांगताय अनुभव ही लोकांना खरं वाटेल का हो?
कमी व्हायला पाहिजे ते वाढले.
खरं वाटत नाही. आता मी एक तुमचं एक वर्षाला एक 10 बकेट वापरले असतील, जवळजवळ माझा लाख रुपये मेडिकलचा खर्च कमी झाला.
हा. 10 बकेटचे पैसे किती हो?
16,250.
16,250.
हा, माझं जवळजवळ 85,000 वाचलं थोडक्यात.
आणि वाचलं किती पैसे तुमचं? 85,000.
हा, आणि त्यात तुम्हाला एक माझा स्वतःचा अनुभव सांगायचा म्हणतं तर मला पित्ताचा आजार आहे.
आता असं जर म्हणलं, हा बर
कंपल्सरी महिन्याला एक 700-800 रुपये मला दवाखान्यात जावं लागत होतं.
बर
ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू केलंय त्याच्या 4 महिन्यानंतर मी स्वतः दूध, आम्ही दोन टायमाला दूध खातोय ह्या गाईशींचं.
हा हा हा
माझं स्वतःच महिन्यात एक 700-800 रुपये दवाखान्याचा खर्च कमी झाला.
पित्ताच वाचलं.
पित्त आता सध्या मला 4-5 महिन्यातनं पित्त होते.
म्हणजे मिल्क चार्जरचं दूध खाल्लं तुम्ही आणि म्हणजे खाताय आणि तुमचं पित्ताचा आजार गायब झाला.
हा, अजून बी खातोय आम्ही. हा हा, जवळजवळ 90% आजार माझा कमी झाला पित्ताचा.
म्हणजे राम सर नेहमी म्हणते की मिल्क चार्जरचं दूध ही माणसासाठी अमृत आहे आणि गोअमृत शेतीसाठी अमृत आहे, बरोबर आहे?
हा हा, बरोबर.
तर मला सांगा, ह्या गायची तब्येत पहिली कशी अशीच होती का कशी होती?
ज्यावेळेस आजारी होती त्यावेळेस नुसती हटकुळी गाय होती.
बर.
हा,
आता हिला येऊन किती दिवस झालो?
आता ही सध्या म्हणजे ड्रायव्हर आहे, 1 महिना राहिलाय.
बर. म्हणजे आता सध्या तुम्ही ही गाय गाब आहे, बरोबर?
गाब आहे, यायला झाली, 1 महिना राहिलाय.
ओके. तर मला सांगा, पहिली ह्या गायची तब्येत किंवा केस वगैरे कसे असायचे?
म्हणजे जसं मिल्क चार्जर केलंय असं तेला टिपकाट टाकलं का सेकंदात खाली जाते. पहिलं असं नव्हतं, केस अशी उभा राहायची नव्हती,
म्हणजे म्हणजे असं तेल लावल्यागत अशी नव्हती म्हणायची.
चमक आली.
चमक आली.
Okay okay. आणि तुम्ही दुसरा एक अनुभव सांगत होता, तुमच्या गायला लंपी झाली होती, तो काय अनुभव आहे?
हा, ही गाय मी मागल्या 2-2.5 महिन्यापूर्वी घेतली. अशा सुपारीनं गाठी होती ह्या गायला.
हा बर
आता गाठी ह्याच गाईचा पहिला जुना मालक आलता गेल्या आठवड्यात माझ्याकडे.
बर
ती म्हणलं गाईला गाठी काहीच नाही, ते काय वापरताय? मी म्हणलं मी मिल्क चार्जर वापरतोय.
हा बर. मला सांगा, एवढी गायला चमक होती का अंडी होता?
जो चमक बी नव्हती त्यांच्यात, फक्त 2 टायमाला 10 लिटर दूध होतं. आता सध्या माझ्याकडे 2 टायमाला 15 लिटर दूध आहे.
म्हणजे 5 लिटर दूध वाढलं, म्हणजे एका टाइमला 2.5 लिटर दूध.
दूध वाढलं. हा,
ओके. तर मला सांगा, ही जर आता गाय जर बघितली आपण, हिची चमक जर बघितलं तर कोण म्हणेल का ही तेल लावलं हिला किंवा तेल लावलं नसल्यासारखी चमकते
कोणच म्हणणार ते लावलंय असं वाटणार.
वाटतंय ना?
हा,
तर हिला किती मिल्क चार्जर ठेवतो साधारण?
साधारण मी सगळ्या शेणला 50-50 ग्रॅम कंपल्सरी हे करतो. एक टाइम 50 ग्रॅम.
म्हणजे सकाळ 50, संध्याकाळ 50,
नाही नाही, मी एकच टाइम ठेवतो.
बर, ठेवून एवढा
एक टाइम ठेवून एवढा
हा,
रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे, आणि 2 टाइम ठेवलं तर?
एक टाइम ठेवतो. 2 टाइम ठेवल्यावर ही काय असा रिझल्ट आहे. गेल्या वर्षी गाप जात नव्हतं, डॉक्टरांना बरेच दिवस आप दिलं.
बर. म्हणजे
ज्यावेळेस मी मिल्क चार्जर 2 टायमाला 100 ग्रॅम चालू केलं, म्हणजे सकाळी 100 ग्रॅम, संध्याकाळी 100 ग्रॅम, त्यांना 25 ते 27 लिटर या 2 टायमात दूध दिले.
बर हा बर पण
पण मिल्क चार्जर चालू केल्यावर 1.5 महिन्यात गाप गेलं. मी डॉक्टरला वैतागलो होतो, मी काय नादाला लागलो होतो.
बर. म्हणजे आता जर तुम्ही ही काल
आता दुसऱ्यांना बी हे गाभ आहे.
सगळं मी
प्रत्येक गायचा चमत्कार आहे तुमच्या गोट्यामध्ये.
हा,
मला सांगा, आता जर ही जर गायची किंमत बघितली तर कितीला जाईल हो गाय?
ही गाय मागितली होती 1,30,000ला.
1,30,000ला.
हा, गेल्या हाताला.
बर, आणि तुम्ही मिल्क चार्जर दिलं नसतं आणि गाब गेली नसतं कितीला गेली असती हो?
लय झाले 20,000 रुपये.
म्हणजे तुमची 1,30,000ची गाय जर तुम्ही डॉक्टरला पूर्ण दमला होता, म्हणजे वा त्याला ट्रीटमेंट करून वगैरे, जर ही गाब गेली नसती तर आज तुमचं किती नुकसान झालं असतं?
हा, लय म्हणजे चांगलं 1.5-1 लाख रुपये नुकसान झालं.
नुसत्या गायच्या किमतीत झालं असतं.
हा,
आणि आज दुधाचा विचार केला उद्या तर
दुधाचा तर ती वेगळं. माझी टोटल 25-30 हजार रुपये 10 दिवसाची पगार निघते.
म्हणजे ह्या गाईचं वेध जे आहे इथून पुढे मिळणार ते पण तुमचं बुडलं असतं आणि गाय तुमची 20-25 हजारालाच विकली गेली असती.
हा, विकली गेली.
तर जे काही दूध व्यवसाय करणारे शेतकरी आहेत तर त्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
Soil charger technology.
soil Charger ही एक शेतकऱ्यासाठी वरदान आहे असं माझा तर अनुभव आहे.
मला सांगा, मिल्क चार्जर तुम्हाला भेटलं नसतं तर आज काय परिस्थिती असली असती?
मला गोटा विकायची बारी आली.
काय बोलताय?
हा,
का बरं असं काय म्हणजे तुम्हाला असे?
कारण मेडिकल इतकं हे महाग, औषध इतकी महाग आहे ती. कारण एक आजार पडली की दुसरे आजारी पडतो. आज 2 वर्ष झालं माझ्या गाईला अजून ताप नाही कुठल्या. जसं मिल्क चार्जर वापरतोय कुठल्या गाईला ताप आला असं नाही माझ्याकडे.
म्हणजे डॉक्टरच नाही. हा, म्हणजे मिल्क चार्जर दिल्यामुळं पहिला किती मस्टर्ड असायचा?
आणि मस्टडी बी नाही कुठल्याला. सांगतो काय, हिचं झालं हिला यायला तिला यायला, एक दोन गाई सोडल्या तर माझ्या टोटल गोट्याला मस्टडीच व्हायचं.
किती दिवसाला मस्टर्ड असायचा साधारण?
असा दिवसच खाडा जात नव्हता. आठवड्यातून 3 दिवस मस्टडीतच जायचं माझं. आणि वन टाइम एका एका दिवसात 5-5 हजाराचे औषध लागायचे.
बर, मग ते मग तुम्ही डॉक्टरचा उपचार इतर पावडर वगैरे काय दिल त्या का?
दिलतं त्यांचे पण दिलतं.
बर, काय त्याचा फायदा?
काय त्याचा तेवढंच 2 दिवस नीट व्हायचं. ज्यावेळेस मी मिल्क चार्जर चालू केला त्यावेळेस मला अनुभव आला.
हम्म हम्म
मी एका किलोच्या पुड्यावरून सुरुवात केली.
हम्म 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 हम्म
मी आज जवळजवळ पावणे रावळे माझ्या बकेट नाही, 10-15 बकेट असतील माझ्या घरात.
बर,
आता घरी इथं 5-7 बकेट आहेत मोकळ्या.
म्हणजे मिल्क राम सरजी म्हणते मिल्क चार्जर जर आपल्या गोठ्यामध्ये असेल तर तिथं रोग अजिबात येत नाही.
हा, नाही आता लोकांनी गेल्या वर्षी लंपीच्या लसा टोचल्या, मी लसा सुट टोचल्या नाही त्या कुठल्या वरात गटसरपाच्या नाही त्या कुठल्या, म्हणजे कुठल्या सीझनला मी लसा टोचलेला नाही त्या.
आता बर, म्हणजे तुमचं म्हणजे टेन्शन मुक्त मिल्क चार्जर म्हणजे
मी टेन्शनच घेत नाही. मिल्क चार्जर वापरतो त्यामुळे मी टेन्शनच घेत नाही.
म्हणजे रोगाचं नाही आणि कशाचंच नाही.
एखादा कुठला जर आजार झाला तरी पण मी डायरेक्ट काय करतो, आलं की 100 ग्रॅम किंवा 200 ग्रॅम डायरेक्ट गाईला पाजत असतो.
हा,
झाला कुठला आजार तरी पण.
लगेच कवर.
हा, 2 टाइम 100-100 किंवा 200 ग्रॅम 2 टाइम दिलं, दुसऱ्या दिवशी पुन्हा 50 ग्रॅम द्यायचं.
ओके. हम्म.
तुम्हाला शेणामध्ये काय बदल जाणवला? पहिलं शेण
शेण पहिलं ह्या गायचं तर शेणच भरा येत नव्हतं माझ्या.
बर.
हा, तिनं ज्यावेळेस आता मी दुसऱ्या येताना हिचं जवळजवळ 38 लिटर दूध दोन टायमाच काढले.
म्हणजे ह्या गाई 38 लिटर.
38 लिटर.
मला
मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे अशी गाई आहे.
हो हो, आहे.
बर बर बर. मला सांगा, तिची एवढं दूध देत असताना अशी तब्येत पहिली राहायची का हो?
नाही, चमक नसायची.
बर. आज जर बघितलं तर सगळे एकदम चमकदार गाय.
हा.
तर मला सांगा, आता त्या गायमध्ये काय बदल जाणवतोय तुम्हाला अजून?
गाय म्हणजे ज्यावेळेस मिल्क चार्जर रवत करण्याची त्यांची पचनशक्ती वाढली.
हा.
शेण जी पातळ होतं ती शेण घट यायला लागलं. शेण घट म्हणजे देशी गाईच्या शेणासारखं शेण यायला लागलं.
ओके. तर मला सांगा, तुम्ही पहिलं दूध खायचं हो जर्शांचं?
नाही, वास यायचा.
हा.
आता
आता त्या दुधाला साय अशी भाकरी साय आणि साय ती. ते आता पहिल्या रोला एक वेलेला आहे, आता 15-20 दिवस झालं.
बर.
त्याचं वय आहे आता साधारण माझ्या अंदाजाने 21 किंवा 22वा महिना चालू आहे.
बर.
आता येऊन ती 15-20 दिवस झाले. दोन टायमाचे 25-26 लिटर दूध.
बर.
ते आता ताजा रिझल्ट आहे पहिल्या येताला.
पहिल्या येताला, पहिल्या येताला.
आता सध्याला त्याला गेल्या 15-20 दिवसाखाली म्हणजे याच्या अगोदर 95,000ला मागितलं होतं.
बर.
बर.
आता एवढं गुराशीला दर नाही तर तरी त्याला
हा.
तरी 95,000.
95,000ला मागितले तरी मी विकलं नाही, कारण माझा विश्वास होता की मला दूध देणारी गॅरंटी होती म्हणून मी ठेवलं होतं.
हा हा.
बरोबर बरोबर.
Okay okay. तुम्हाला जी पहिली शेणाची समस्या होती ती काय असायची समस्या?
शेण म्हणजे असं खोऱ्यात बी येत नसायचं आणि हाताने भरायला येत नसायचं, पातळ पाणी काय टायमात लय भयान वास यायचा.
म्हणजे एकदम पातळ. मला वास येत आहे का हो? आता अजिबात वास येत नाही.
आता वास येत नाही अजिबात, अजिबात नाही.
मला सांगा, तुमचं पहिलं जे दुधाची फॅट आहे आणि आताची फॅट SNF मध्ये काय बदल जाणवला?
मला डेअरीत जसं मिल्क चार्जर चालू केलं तसं आमच्या डेअरीतनं कधी म्हणत नाही की तुला फॅट कमी लागली, SNF कमी लागला.
हम्म. हम्म. हम्म.
नाही, ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू करायच्या अगोदर तुझं SNFच नाही, फॅटच थोडी कमी लागते असे बोलायचे.
हम्म. हम्म. म्हणजे सारखं काहीतरी समस्या असायची, म्हणजे फॅटच लागत नाही वगैरे.
समस्या असायची. हां.
तर मला सांगा, आता जे जनावरांना जी बऱ्याच समस्या आहे की टेम्परेचर आलं का, आता उन्हाळा आहे ना.
आता उन्हाळा चालू आहे, सगळ्यांनी पोगर सिस्टम, अख्ख्या गोठ्यात कुठं पोगर सिस्टम नाही.
हा.
हा, आता दिवसाची लाईट कवा तर दिवसात एक टाइम मी पाणी मारतोय फक्त.
बरोबर आहे.
म्हणजे आता हावणे धापणे खूप समस्या आहे गोट्यामध्ये.
नाही नाही, तसलं लय लय भरपूर आहे त्या.
हा. म्हणजे मला सांगा.
माझी आता ही एक गाय लय हवत होती.
बर.
आता ही 2-4 महिन्याची गाभ आहे,
हा.
ही अशी चमक तरी नसायची.
बर. आता हे जे जर बघितलं चमक तर काय एकदम.
आता ही चौथ्यांदा गाभ आहे म्हणजे नाही, गाय गेल्या आठवड्यात होती, आता दिवस पाळी चालू झाली.
मला सांगा, सकाळी धुले ती काय काय? मग इतक्या चमक म्हणजे कारण की एवढं सकाळी धुल्यासारखी चमक आहे म्हणून म्हणतोय मी.
गेल्या आठवड्यात म्हणजे आता दिवस पाळी कालच्यापासून चालू झाली, त्यात लाईट सोडवलेली.
ओके.
ही लय हवायची.
लय हवाई म्हणजे असं आ तोंड आ करून उभं राहायची.
म्हणजे ह्याच्या आधी मिल्क चार्जर चारायचे.
मिल्क चार्जर चालू करायची अगोदर.
मला सांगा, आता ह्यांना किती दिवस झाले मिल्क चार्जर चालू आहे?
साधारण एक 1.5 वर्ष होऊन गेलं असेल मिल्क चार्जर.
1.5 वर्ष.
हा.
मग आणि ज्यावेळेस मिल्क चार्जर नव्हतं त्यावेळेस तुम्हाला ह्या गाईचा असं जीभ बाहेर काढून हवायची.
जीभ बाहेर काढून हवाई सावलीत, म्हणजे चिचाच्या झाडाखाली सावली असून, आता पत्र्या शेडमध्ये असून काही नाही.
म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांना जी समस्या आहे की उन्हाळ्यामध्ये खूप गाय हवतात, तर त्यांना त्यांच्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता की काय लोक काय करतात, हवाय लागली म्हणून लगेच पुढे नेते ती आणि 2 दिवसांनी लगेच फोन करते हवाई बंद झाली नाही.
हा. हा. ती वापरल्याशिवाय रिझल्ट कळत नसतोय.
म्हणजे लॉंग टर्म वापरला पाहिजे.
हा, कंपल्सरी वापरलं पाहिजे थोडं होणं.
म्हणजे जे ह्याची जी सिस्टम आहे ही काही 1 आणि 2 दिवसात वापरून बंद करायची नाही.
हा. नाही नाही, मी साधारण 1.5 वर्ष झालं वापरतोय.
हे त्याच्यामुळे आज 100% रोगमुक्त गोठा आहे तुमचा, बरोबर?
हा, बरोबर.
तर आता जे तुमचा जी खर्च आणि बाकीच्या इतर पावडरींचा वगैरे जी पहिला तुम्हाला होणारा खर्च, ह्याच्यामध्ये काय वाटतंय?
हा. पहिलं कसं व्हायचं, कंपल्सरी मिनरल मिक्सचर, कॅल्शियम ही द्यायला लागायची.
हम्म
म्हणजे आता साधारण 1.5 वर्ष झालं मी मिनरल मिक्सचर बी कुठलं आणलं नाही, मिल्क चार्जर सोडून दुसरं काहीच आणलं नाही.
हम्म मला सांगा, तुम्ही एवढं मिनरल मिक्सचर देत होत्या पण समस्या सुटत होत्या का?
नव्हत्या, समस्या वाढत होत्या पण सुटत कधी नव्हत्या.
मग मला सांगा, ही मग द्यायचं कशासाठी?
काय आता मनात समाधानासाठी द्यायचं.
मनात समाधान.
म्हणजे शेतकऱ्यांचं अज्ञान की बाबा कोणीतरी काहीतरी सांगतंय म्हणून आपण द्यायचो, पण समस्या सुटली म्हणजे रिझल्ट, बरोबर आहे?
हा. हा, बरोबर.
मला सांगा, तुम्ही मिनरल मिक्सचर देत होता, गाय गाब जात होती का?
म्हणजे नव्हती.
तुम्ही मिनरल मिक्सचर देत होता, तुमची गाय हवायची बंद झाली का?
नाही.
तुम्ही बाकीचं मिनरल मिक्सचर देत होता, मस्टडी बंद झाला का?
नाही.
तुम्ही मिल्क चार्जर दिल्यापासून हे सगळंच बंद झालं. म्हणजे ही त्या वैदिकच्या जडीबुटीमध्ये ताकद आहे जे राम सरांनी आपल्याला जी वैदिक जी आपल्या हातामध्ये दिलंय, काय वाटतं, तुम्ही काय सांगू इच्छिता?
झाले. वैदिक वैदिक. मी सॉईल चार्जरचा कृषी अमृत बी ते खत वापरला.
हा
मी टिंजर मारलं नव्हतं, आळीचा कुठलं मारलं नव्हतं, तरी माझी मका डोसक्याला होती 2 पोते याच्यावर.
हा बर.
गवताचं नाही, आळीचं नाही.
गवताचंही मारलं नव्हतं आणि आळीचंही मारलं नव्हतं.
म्हणजे काहीच न मारता तुमची एक नंबर.
एक नंबर मका आली.
तुम्ही राम सराबद्दल काय बोलू शकता?
राम सर म्हणजे शेतकऱ्याला एक मिळालेलं वरदानच म्हणा लागेल.
बरं बरं बरं.
कारण त्यांच्यासारख्या माणसानं एवढं जनावरांसाठी एवढं करणं म्हणजे जोक नाही.
जर हा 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 मला सांगा, मिल्क चार्जर नसतं तर आज युवा शेतकरी किंवा तुमच्यासारखा धडपडणारा शेतकरी उभा राहू शकतो का?
खरं.
नाही नाही.
हा
चांगलं चांगलं गोष्ट जी ज्याला माहीत नाही, मी जवळजवळ एक 10-20 जणांना सांगितलं असेल, अरे तुम्ही ही वापरत जावा, थोडं थोडं वापरत जावा, तुम्हाला ही महाग वाटतंय, 330 रुपये किलो म्हणजे लय वाटते लोकांची ना, पण तिकडं मिल्क चार्जर किंवा ती मिनरल मिक्सरची पावडर 500 रुपये किलो आणतील, पण ही मिल्क चार्जर एक 330 रुपये किलो आणणार नाही, असं शेतकऱ्याचं.
हा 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 बर बर. मिनरल मिक्सचर. हा. मला सांगा, तुम्हाला फुकट दिलं रिझल्ट नसला तर घ्याल का?
फुकट म्हणल्यावर सगळं गाव घेतं, विकत म्हणल्यावर थोडं महाग असल्यावर लई महाग आहे म्हणते ते, असं आहे.
मला सांगा, फुकट आहे पण रिझल्ट नाही.
हा, टिकूनच घेत नाही ना.
काय करायचं?
मग तसं मिनरल मिक्सचरची परिस्थिती तीच आहे, मस्त तुम्हाला स्वस्त आहे पण रिझल्ट नाही.
स्वस्त आहे.
वर्षाचा जर सगळा टोटल गोट्यातला खर्च काढला तर किती होईल?
मी तुम्हाला मगाच म्हणले, माझा लाख रुपये नुसता मेडिकलचा खर्च होत होता.
म्हणजे खर्च लाख रुपये, बरोबर आहे?
हा हा, आधारचा.
कसला? ऑर्डरचा. आणि मला सांगा, मिल्क चार्जर किती किती जाईल वर्षभराचं?
वर्षभरात तुम्ही 20,000, मी 16,250 हजाराचंच वापरलंय
16,000.
वर्षात, तरी तुमचं लाख वाचले ते.
वर्षात. लाख म्हणजे 85,000 माझं स्वतःच वाचले.
बघा, म्हणजे मला सांगा, मिल्क चार्जर तुम्हाला फुकट आलं की विकत आलं मग?
फुकट झालं म्हणले झालं ना.
हा,
ती लाख रुपये गेलं नसतं, गेलं असतं, पण गुरं राहिली नसती जागेवर,
<laughs> म्हणजे लाख बी गेलं आणि गुरं बी गेली.
गुरं बी गेली असती.
बरोबर आहे.
मागच मला मग गोटा बंद करायची बारी आली असती.
म्हणजे मिल्क चार्जर चालू करणं म्हणजे ATM आहे, म्हणजे नुसतं घालायचं आणि पैसे काढायचे आहेत.
हा,
बरोबर आहे का नाही? ओके. तुम्हाला कोण मार्गदर्शन किंवा कोण उपलब्ध करून देतं मिल्क चार्जर?
इथं चौकात टाकळी सिकंदरला विशाल चौधरी.
चौधरी.
हा, नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, नमस्ते. हा, माझं नाव विशाल राजाराम चौधरी. माझा मोबाईल नंबर आहे 7620852854. आपलं सर्व्हिसचं नाव आहे जय जवान जय किसान कृषी, टाकळी सिकंदर.
ओके, धन्यवाद.